मला जायचं आणि मला त्यांना असं विचारायचं आहे की या सगळ्या पातळीवरती तुम्ही एक शेतकरी नेते म्हणून काय म्हणाल की ही सगळी परिस्थिती इतकी विस्कटलेली असताना राजकारण खूप होत आहे का?
नाही, असं आहे की सामान्य माणसाला बोलण्याचा अधिकार आहे आणि हक्क मागण्याचा अधिकार आहे आणि बोलणं किंवा हक्क मागणं याला राजकारण म्हणता येत नाही. बघा, आता सरकारनं जी काय 2215 कोटीची मदत जाहीर केली, ही मदत अत्यंत तुटपुंजी आहे. आणि बन साहेब जे सांगत होते, omraje nimbalkar खासदार साहेब बरोबर बोलले की 8500 आणि 8500, 3 हेक्टर वरून 2 हेक्टरची मर्यादा केलेली आहे. 17,000च्या पलीकडे तिथं मदत मिळणार नाही शेती पिकांना. नुकसान मात्र लाखोच्या घरात झालेलं आहे. एका शेतकऱ्याला पुन्हा पुन्हा मदत मिळणार नाही हा निकषच आहे. आणि हे फक्त बोलायचा भात आणि बोलायची कडे असं आहे, यू करून टाकू त्यू करून टाकू, आम्ही सगळे पाठीशी आहे, असं म्हणून चालणार नाही. ज्याची जळती त्याला कळती. 8500च्या पलीकडं आणि 8500 म्हणजे 17,000च्या पलीकडे ती मदत होऊ शकत नाही, लक्षात घ्या. कारण त्याचे निकष आहेत, त्याचे नियम आहेत. केंद्र सरकारचे नियम हे डावलू शकत नाही. मला एकच म्हणायचं आहे की कुंभमेळ्याला 14,000 कोटी यांच्याकडे द्यायला आहे, मग इथं शेतकऱ्यांना द्यायला यांच्याकडे पैसे नाही. 2-4 प्रकल्प, 2-4 हे बाजूला ठेवा ना. ज्या दिवशी 2215 कोटीची मदत झाली त्याच दिवशी एका रस्त्यासाठी 2,500 कोटी रुपये दिले. मी त्याचं सगळे डिटेल तुम्हाला ब्रेक नंतर सांगणार आहे, सगळे डिटेल त्याचं. मग बाकीच्या गोष्टींसाठी तुमच्याकडे पैसे आहेत.
नक्कीच. नवनाथजी.